हॅलो क्रिकेट प्रेमींनो, भारतीय क्रिकेटचा नवा सुपरस्टार यशस्वी जयस्वालनं इंग्लंडमध्ये इतिहास रचलाय. लॉर्ड्सच्या हेडिंग्ले मैदानावर इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटीत यशस्वीने शतक ठोकत हा इतिहास घडवला. चला जाणून घेऊया या युवा क्रिकेटपटूच्या धमाकेदार खेळीचा थरार. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. yashasvi jaiswal, वय अवघं तेवीस, मात्र खेळ अप्रतिम. हेडिंग्लेच्या खेळपट्टीवर इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र यशस्वीने त्याचा हा निर्णय धुळीस मिळवला. के एल राहुल सोबत एक्क्याण्णव धावांची सलामी देत यशस्वीने भारताला दमदार सुरुवात करून दिली. एकशे चव्वेचाळीस चेंडूत सोळा चौकार आणि एका षटकाराची आतषबाजी करत त्याने शतक ठोकवलं. इंग्लंडच्या स्विंग गोलंदाजांना यशस्वीने दाद दिली नाही. आपल्या या अफलातून खेळीतून आपण किती अप्रतिम खेळू शकतो हे त्याने दाखवून दिले. त्याच्या या खेळीत प्रचंड आत्मविश्वास होता. विशेष म्हणजे इंग्लंड विरुद्धच्या सहा कसोटी सामन्यांत त्याने प्रत्येक वेळी पन्नासहून अधिक धावा केल्या आहेत. यापूर्वी दोन द्विशतकं ठोकणाऱ्या यशस्वीने आता हेडिंग्लेवरही शतक ठोकत आपली वेगळी छाप सोडली. आणि हो, महत्वाची गोष्ट सांगायची राहूनच गेली. हा आहे यशस्वीच्या खेळाचा ऐतिहासिक क्षण. yashasvi jaiswal हेडिंग्ले मैदानावर शतक ठोकणारा पहिला भारतीय सलामीवीर ठरलाय. जागतिक क्रिकेटमध्ये असा पराक्रम करणारा यशस्वी हा पाचवा खेळाडू आहे, तर इंग्लंडमध्ये शतक झळकावणारा दुसरा युवा खेळाडूही तो ठरलाय. अवघ्या वीस कसोटी सामन्यांत त्याने पाच शतकं केली आहेत, यापैकी तीन तर परदेशात केली आहेत. त्यामुळे यशस्वी हा भारतीय क्रिकेटच्या भविष्याचा चमकता तारा आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. यशस्वीने एकशे एक धावांची खेळी केल्यानंतर बेन स्टोक्सने त्याला क्लीन बोल्ड केलं. मात्र तोपर्यंत यशस्वीने भारताला सुस्थितीत नेलं होतं. त्याच्या या खेळीने इंग्लंडचे गोलंदाज पुरते हैराण झाले होते, तर दुसरीकडे भारतीय चाहत्यांचा उत्साह गगनात मावेनासा झाला होता. यशस्वी जयस्वालने फक्त शतकच ठोकलं नाही, तर भारतीय क्रिकेटच्या इतिहासात नवं पर्व सुरू केलंय. हा खेळाडू केवळ मैदानावरच नाही तर प्रत्येक क्रिकेट प्रेमीच्या मनात राज्य करतोय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.